एका रांगेत मनोज शेवटून दुसरा क्रमांक आहे, रमेश त्याच्या पुढे तीन विद्यार्थ्यांनंतर उभा आहे. आता बघा, आपण सर्वात अगोदर एक एक लाईन अशी तोडायची, ठीक आहे. अशा पद्धतीची एक रांग आहे. एका रांगेत मनोज शेवटून दुसरा, जर हे एक नंबरचा आहे तर इथून नाही का कोण आहे इथं?
मनोज.
मनोज आहे. एवढं कळलं? शेवटून दुसरा म्हणजे हे पाठीमागचा शेवटचा भाग, हा शेवट, हे झाली सुरुवात. सुरुवात तर हे शेवटून दुसरा आहे म्हणजे हे दोन नंबरला आहे. एवढं कळलं? दुसरी बघा, रमेश त्याच्या पुढे तीन विद्यार्थ्याच्या नंतर उभा आहे. नंतर म्हणल्याच्या नंतर इथे शब्द वापरला त्यांनी नंतर, म्हणजे एक दोन तीन हे झाल्याच्या नंतर कोण उभा आहे? कोण आहे?
सुरेश.
सुरेश उभा आहे. एवढं कळलं? सुरेश हा रमेशच्या अगोदर सातव्या स्थानावर उभा आहे. कोण उभा आहे सातव्या स्थानावर? एक दोन तीन चार पाच सहा आणि किती? हे पहा, याच्यानंतर कोण? हा याच्यानंतर कितव्या स्थानावर आहे?
सात.
सातव्या. किती झाले? एक दोन तीन चार पाच सहा आणि सात.
सात.
सातव्या स्थानावर कोण आहे? कोण आहे?
रमेश.
रमेश. रमेश आहे ना? सुरेश, सुरेश हा रमेशच्या सुरेश हा रमेशच्या अगोदर सातव्या स्थानावर आहे. कोण? सुरेश हा आहे रमेशच्या अगोदर, म्हणजे इकडं अगोदर कोण आहे? सातव्या स्थानावर. त्याच्यानंतर सांगितलं सातव्या स्थानावर आहे आणि रांगेत सुरेशचे स्थान सुरेशचे स्थान नववे आहे. कोणाचे? सुरेशचे स्थान नववे आहे, म्हणजे इकडे किती असणार आहे? सुरेशचे स्थान किती आहे?
नऊ.
नाही, हा रमेश असा, हा हा रमेश आणि हा सुरेश.
सुरेश.
सुरेशचं स्थान हे कितवा आहे?
नऊ.
नऊ आहे. म्हणजे इकडून किती झाले? एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ अगोदर असले पाहिजे, तेव्हा नवं स्थान होणार आहे. आता एकूण संख्या किती व्हायला लागली? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस आणि एकवीस.
एक.
एकवीस एकूण काय असणार आहेत आपले विद्यार्थी आहेत. लक्षात आलं?